नमस्कार मंडळी, आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे डोळ्यासमोर येतो वारकऱ्यांचा प्रचंड जनसागर, टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठल नामाचा जयघोष, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या पादुकांसह पायी चालणारी दिंडी, चंद्रभागेच्या काठावर दुमदुमणारा टाळनाद, भोळ्या भाबड्या भक्तांची माऊलींच्या दर्शनासाठी असलेली आस आणि विठ्ठल माऊलीचे भक्ताला प्रेम पान्हा पाजणारे मनोहर रूप. वारी म्हणजे कोणतेही इव्हेंट मॅनेजमेंट नाही, कोणाला निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर जाहिरात नाही, कुठलीच भंपकबाजी नाही, कोणालाही कसलंही प्रलोभन नाही. वारी म्हणजे कोणाचा कोणावर राग रुसवा नाही, कोण खायला घालेल की नाही ते पण माहीत नाही, आज मिळालंय उद्या मिळेल की नाही याची चिंताच नाही. वारी म्हणजे खिशात एक रुपयाची पण गरज नाही, तरीही संबंध कार्यक्रम निर्विघ्न पार पडतो, कुठलंही गालबोट लागत नाही. इहलोकी यापेक्षा मोठा सोहळा जगभरात नाही. म्हणून कोठेच गर्वाचा, अहंकाराचा लवलेशही नाही. वारी म्हणजे दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्यांचं पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा. वारी म्हणजे श्रीमंताचाच नाही, गर्भ श्रीमंताचा सोहळा. अगदी कुबेराच्या श्रीमंतीला देखील लाजवणारी श्रीमंती. आणि हा सगळा अट्टहास कशासाठी? तर फक्त मुख दर्शन व्हावे आता तू सकळ जनांचा दाता, घे कुशीत या माऊली तुझ्या पायरी ठेवितो माथा. जशा वेगवेगळ्या नद्या समुद्राला जाऊन मिळतात, अगदी तसंच या विविध प्रकारच्या विविध गावातून आलेल्या दिंड्या भक्तिरूपी सागराला जाऊन मिळतात. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना Kuku's Mom या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.